नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, 21 जुलै 2024 या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. परंतु बघा, ज्यांना सत्यनारायण पूजा घालायची असेल त्यांनीही कधी घालायची, कारण पौर्णिमा तिथी ही 20 जुलैला दुपारी चालू होत असून ही 21 जुलैला दुपारी संपत आहे. मग आपण सत्यनारायण पूजा ही शनिवारी घालायची का रविवारी घालायची, याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. तर पहा, पौर्णिमा तिथी ही 20 जुलै रोजी संध्याकाळी 5:59 सुरू होणार आहे आणि 21 जुलै रोजी दुपारी 3:46 समाप्त होणार आहे. अशा परिस्थितीत गुरुपौर्णिमा आपल्याला उदय तिथीनुसार ही 21 जुलैला रविवारी साजरी करायची आहे. परंतु सत्यनारायण पूजा आपण ही प्रदोष काळामध्ये घालत असतो आणि 20 जुलैला पौर्णिमा तिथी ही 5:59 म्हणजेच 6 वाजता सुरू होणार आहे. त्यामुळे आपण सत्यनारायण पूजा ही शनिवारी 6 वाजेनंतर घालू शकतो, कारण पौर्णिमा तिथी ही 21 जुलैला रविवारी दुपारी 3:46 संपणार आहे. त्यामुळे आपल्याला सत्यनारायण पूजा ही शनिवारी म्हणजेच 20 जुलैला घालायची आहे आणि तुम्ही गुरुपौर्णिमा ही आपल्याला 21 तारखेला 21 जुलैला रविवारी साजरी करायची आहे. तर बघा, ज्यांना ज्यांना सत्यनारायण पूजा घालायची असेल त्यांनी शनिवारी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजा ही अवश्य करायची आहे. गुरुपौर्णिमा ही सर्वात मोठी पौर्णिमा असल्यामुळे आपण या दिवशी आवर्जून सत्यनारायण पूजा घालू शकतात. ज्यांना सत्यनारायण पूजा घालायला सुरुवात करायची असेल त्यांनी देखील या गुरुपौर्णिमेच्या पौर्णिमा तिथीपासून सत्यनारायण पूजा करायला तुम्ही घरात चालू करू शकतात. आणि आपला गुरु आणि शिष्यांचा दिवस हा आपल्याला 21 तारखेला साजरा करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.